अरे वा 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 वा, काय विषय?
काय लय भारी विषय. आता गुढीपाडवा आला नाही रे, त्याबद्दल चालू आहे आपलं.
हा,
म्हणलं रांगोळी काढून दाखवावी.
होय, आता रांगोळी पण काढायची, अजून काय काय करायचे?
फोटोशूट, व्हिडिओ शूट.
हा, त्या दिवशी कुठलं गेलत आपण? संभाजी महाराजांचं हा, तर मग आता पाडव्याचं शूट करायचंय, तुझं, माझं, लेकरांचं, सगळ्यांचं.
येसुबाईंचं आणि येसुबाई. हां, मग कुटुंबाचं.
का नाही? हा, पूर्ण कुटुंबाचं. तर त्याची तयारी चालू आहे बघायचं. रांगोळी काढायला योगिता, पण आपल्याला गुढी इथं उभा करायची मस्तपैकी. आणि तर फोटोशूटवाली येणार आहे ती, मेकअपवाली येणार लागली, यायला लागली ती. तर आल्यानंतर त्यांची इंट्रोड्यूस करून देऊ आणि मग आपला पुढचा कार्यक्रम चालू होईल.
कुठं येणार आहे ते सांगा.
अकलूजवरनं, अकलूजवरनं, अकलूजवरनं आल्यावर अजून माहिती देऊ की व्हिडिओमध्ये. तर रांगोळी होती तिची.
हां, रांगोळी होते बघा. अक्क गेलं, पुढा गेला साडी काढायला.
हा. वा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. रांगोळी तर झाली बरं का, एकदम छान काढली. आता इथं कलर टाकले दिसेल. अजून काय केलं का नाही, उन्हात तानात बसून काढली बाई.
तर मग अशी सांगितल्याप्रमाणे दोघ जण आले ते बघा. ह्या ताई मेकअप करणार आहे ते, ते दादा फोटो काढणार.
ह्यांनी फोटो काढणार आहे, फोटो व्हिडिओ दोघं पण काढणार आहे ती. तर पाडव्याचा शूट आहे बरं का, लय भारी मस्त एकदम, का नाही का?
हा,
हा, पहिलं ही तर व्हायचं पहिलं का बाबा, माझं काल झालंय महाराजांचं आणि आता हा, आज मला ते सारखं हिच असते होय का.
काल सुरुवात झाली, आज अजून तुम्हाला आलं अजून.
आता पाडव्या सगळं फॅमिली शूट आहे बरं का. तर व्हिडिओ सगळा कंटिन्यू बघा, तुम्हाला दिसलं सगळं शूट झालेलं, व्हिडिओ झालेले, फोटो झालेले. तर तुमचं सांगा, नाव सांगा, तुमचं नाव सांगा आणि आयडिया सांगा दोघांनी.
मी अजिंक्य वाघमोडे, माळशिरस.
मी मेकअप आर्टिस्ट कल्याणी शिंदे, इंदापूर.
आणि इन्स्टा ID पण सांगा.
अजिंक्य वाघमोडे फोटोग्राफी.
माझा insta ID makeup artist Kalyani Shinde.
हां, तर हे फोटो वगैरे व्हिडिओ जे काय असतील तर दोन्ही पण आयडियावर बघायला भेटतील. तर दोघांच्या पण आयडियाला फॉलो करून ठेवा, लवकरात लवकर फोटो पण व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील.
आता तुम्ही बघतच राहा फक्त काय होतंय.
हां.
<laughs>
झालं बघा, अशा प्रकारे मी तयार झालेली आहे. तर कशी दिसते सांगा. आणि अजून ह्यांचं पण चालू आहे, म्हणजे कपडे वगैरे घालायचे आणि शिवानीला, खुशीला सगळ्यांना नटवून गुढीपाडव्याचं शूटिंग करायचं आहे.
साडी छान आहे साडी.
छान आहे ना?
बांगड्या ही कसं जंकी पंकी आहे एकदम.
मग
वारे गुरु, वारे गुरु, गुरु गुरु.
जेवणच केलं नव्हतं मेकअप करायच्या आधी, परत फोटो करून बेंडाळून जायचे म्हणून.
आधीच करून घ्या म्हणले. खाते बघा ही मुगडाळ, मुगडाळ आहे का?
गरगटा आहे.
गरगटा गरगटा. आता आमच्या शिवानीचं पण करायचं ना, का नाही का शिवानी?
गरगटा आणि कडक कडक.
चपाती.
शिवानीचं पण करायचं, त्यामुळे शिवानी पण जेवण करून गेली. आईचं करायचं, शिवानीच करायचं थोडं थोडं, का नाही का? चल चल जेवण नाथ खुळा घे की लावून पटा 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 पटा.
काय लावू?
योग ही माळा लावायच्या नाही त्या काय आतमध्ये डेकोरेशन करायचं नाही काय?
हा, लावा आता तुम्ही लावा लावा.
हा.
लावा तुम्ही.
शूट कोणाचं करायचंय?
सगळ्याच जण. आता आत्याला पण नटवाच आहे.
गुढीपाडवाच करायचा आहे म्हण की दणक्याबाद.
मग मग गुढीपाडवा म्हणजे परिवारच येतोय की त्याला.
हा. बघ, सगळं नटवा चालू आहे डेकोरेशन. हा, म्हणून तर डेकोरेशन करायचं चालू आहे कोण. झालं का? बस का?
झालं झालं, एक नंबर.
लय डेकोरेशन केलं नाही, फक्त व्हिडिओमध्ये पिवळे पिवळे दिसते, बा झाला.
हा, फोटो मध्ये व.
चांगलं वाटतंय ना जरा थोडं.
हा, वाटतंय की फोटो अजून चांगलं दिसतंय अजून.
हा.
होय. हो हो, शिवानीचा मेकअप. हो हो, शिवानी हवा आहे का नाही शिवानी? लाली लावाय चालले म्हणून बोली ना काय. ड्रेस कसला भारी आहे शिवानीचा, बाबो लय भारी भारी ड्रेस आहे शिवानीचा.
बोल ग बोल ग शिवानी.
खुशाचं करायचे अजून आपल्याला का नाही ग?
हा.
अरे वा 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 वा, आमची शिवानी पण नटून आली गेला का? हा.
त्या मावानच नटवले.
होय, आता खुशा पण येते, थांब जरा, खुशा येते, आई येते. हा शिवानी, तू चिकती नटून ठटून, बाकीचे येते का नाही?
तिकडे चालू आहे.
हा.
चला लावा.
मेकअप होय.
हम्म.
मग थांब दाखवू, थांब, त्यांचं होऊ दे आधी. हो.
चला, त्यांना मेकअप चालू आहे तिथं जाऊ.
असं करू काय? हे बघ, आजीचा बी कार्यक्रम झाला झाला बघ, सासूबाई तुझ्या बघ कशा आहे हवा. गुढी पावड्याचं सगळ्या शूट आहे म्हण की.
मग
आता खुशा बी मागं उभा राहिल्या तयारीनं का नाही? खुशा खुशाचं बी करायचं आहे.
खुश झोपला होता.
मग काय तर.
उलट पाहिलं. हा, आता तिथून इकडे इथे माझ्या नथ येतोय नाकात.
हे बघ आली बघ नटून थटून, तुला म्हणलं तर ना शिवाने. ये पुढे, या पुढे, ये पुढं, ये पुढं, या या पुढं उन्हात. अंगा असं बघ, आई बी तयार होऊन आली तुझ्यासारखं नटून थटून का नाही?
चांगलं दिसते मी.
हा, आता खुशात राहिला का नाही यायचा?
कशा राहिलाय आता?
खुशाल बघून ये.
हा चला, तिघी तिघी झाल्या तयार. होय, बारका गुटकुळा काही नाही आमचा कवाच्यानं.
मग आता त्याला नेले की.
नेलंय का गुटकुळा?
हम्म. आज गाड्या किती सर्व्हिसिंग झाल्या त्या? किती?
तीन चार.
चार.
चार झाल्या.
मी एक राहिलो गरीब माणूस अजून.
हम्म.
पाचवा.
आता ती थार आहे राहिलेली.
शेवटला शेवटला.
ओ इकडं सेटअप लावलं, इकडं बघ, इकडं मोठं मोठं हो ही सेटअप लावले आहे का?
हा, एवढ्या वर्षात बाहेर काढलं ना, मी म्हणलं फोन मध्येच करते ती काही.
नाही नाही, कॅमेरा लावा चालू आहे कोणी तर कार्यक्रम आता. तुमचा फोटो रील काढायची तर की अजून होय. ओ सासूना रील काढायला लागली त्या.
रील मग आता एवढं मेकअप केले म्हणल्यावर रील्स नको आहे.
का ठोपू काढायला लागला?
रील्स पण काढते की, थांबा.
हाय, झालं का नाही तुझं अजून? आवर की पटा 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 पटा. हा
माऊला म्हणा.
मेकअप करून करून दमल्या.
म्हणून काय काय सांगू काय?
पाच पाच जणाला का नाही ग खुशा? आमचा खुशी बी आता लवकरात लवकर तयार होते. मग खुशाचा फोटो रील काढू का ना रे फोटो एक, मग काय तर
छान छान बाळाला आवरायचंय. बाळाला छान आवरायचंय.
ही बघ
बाळ छान
बाज
बघ, ही
दिसतंय ना?
केस जरा बारके आहे
मेकअप
बघ बघ.
ती.
आवडला बाळाला? मेकअप आवडला का खुशीला?
असं वाटतंय की नाटक नाटक वाटतंय.
अशी वाटते.
बघू आता.
मला बी साडी घाल, मला बी साडी घाल.
हा चला बाहेर, चला चला आता या, चला चला, दाखवा लवकर लवकर, दाखवा लवकर दाखवा.
चटणी चटणी.
हा तरी अशा प्रकारे चौघे तयार झाले, त्यांना बोलव.
ओ ताई,
हा खुशा पण आलाय आमचा.
कल्याणी ताई या की.
हा ह्यांचं झालं म्हणून दाखवा एकदा खटाखटमध्ये ओके मध्ये चौघी चौघी. हे सकाळ धरणं इंजिन चालू होती बनवायची होय.
या बाळा. हा, एवढ्या गाड्या सर्व्हिसिंग केले ते बघा.
हो.
<laughs> तर छान मेकअप केलं चौघे चौघ, दिवस गेला आका मेकअप करण्यात होय.
कसा वाटला मेकअप तुम्हाला?
हा
छान छान मस्त.
आवडला ना?
मी राहिलोय अजून वॉइस
हा, तुम्ही राहिला. हो, तुम्ही महत्वाचं राहिलाय.
हा, तुमचं टचअप करू घे.
हा माझं काय कडे मासा पावडर अशी लांब नाश फेकून जर
तुम्हा
पण एक ध्यानात राहू द्या, तुम्ही किती मेकअप केला तरी फोटो मी काढणार आहे.
मारली तर <laughs> मला मेकअप फोटो गोर करा, मला मला करा.
मग गोरं कोणाला करायचं काळ कोण
तुमच्या हातात आहे का?
माझ्या हातात आहे.
नाही तर फोटो काढताना माझं हळू अशी पावडर फेकून हाणार, म्हणजे मी पांढरा होतो लगेच, काय गरज नाही बुक्की ना अशी होय.
हा,
झाले आता सगळी, माझं राहिले मी करून घेतो पटापटा.
खुशी तुझा छान काढायचा ना फोटो.
आणि लाव कार्यक्रम आपल्या होय.
हा
झाले चौघी चौघी तयार, तर चांगलं केलंय, छान केलंय होय.
हा, खुश.
Thank you, thank you. मी कोण आहे? कोण आहे मी?
माऊ माऊ
मऊ.
मी कोण आहे?
माऊ.
अय्या. चला.
झालं बा, मी पण तयार झालो. आता नाम वाटला की एकदम ओके मध्ये खटाखट होतंय. लेकरं झाली सगळी, बाकी सगळी एकदम ओके मध्ये तयार आहे का नाही ग? आता आपलं चालू करू गुढीपाडव्याचा कार्यक्रम हो.
झालं झालं, थोडंस ना उलिसनं तयार झालं, अजून नाम लावायचं आहे बा, म्हणून उलिसनं म्हणलं.
तो एक व्हिडिओ बनव का आपल्या दोघींचा?
नाम लावलं एकदम ओके मध्ये तयार होतो का नाही का?
हा, गुढीपाडव्यासाठी पी बाटलीत आहे बा.
चला हे आणलेलं आहे आपण गुढीपाडव्यासाठी लिंबाचं. आवाज बंद कर ग तुझा ए पुरे. हा इकडं गुढीचा हार आहे, नारळ आहे, तांब्या आहे, इकडं आरतीचं ताट तयार आहे आणि हे दोघे पण तयार आहे त्या.
आणि इकडं सगळीच तयार आहो.
हा सगळी तयार आहे इकडे होय.
हा,
चला पाटापाटा शूटिंग करायची, सूर्य जायच्या दिल्लीला.
गुढीपाडवा यायच्या आधीच आपण.
तुम्ही थोडं फास्ट आला, थोडं नीट
और एक बार, और एक बार.
थोडं चेहऱ्यावरती एक्सप्रेशन घेऊन आहे ना, मुवमेंट घ्या.
हसू दे, हसत खुशा तो हसत ये रे बाळा.
अजिंक्य, ऐक ना.
हा.
ती हिला आहे ना बाहेर थांबलं ना शिवानी ह्यांच्या जवळ, पप्पा आले म्हणून बघायला, मग हे त्यांच्या तुझ्या बघणार नाही का, असं तोंड थोडंसं उघडलेलं.
मग ती मुवमेंट. हा, आता आपण काय करू, ठीक आहे, ती लेन्स घे इकडं.
कळलं का? हळूहळू जावा. बाळ, जा, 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 पुढे जा, पुढे जा. अरे यार, किती छान दिसते बाळ.
इकडे इकडे.
हा, आता आपल्याला तुमची फक्त दोघांची एंट्री.
झालं काम तुझं.
स्ट्रेस नको चेहरा तुमचा, स्ट्रेस लय खूप आहे. थांबा.
मध्येच आलं काहीतरी.
ओके.
पप्पाला.
पप्पा दादा.
आई, थोडं पुढं सरा.
इकडे माझ्या.
ओके, नाही घ्या.
हा, घ्या आता क्रॉस. हा.
आलं का?
हो, आला.
तांब्या साडी.
लय लागते पाक करून चाललं.
थांबा, परत फक्त एकदा हे करा. थांबा एक मिनिट.
काय राहिलं नाही ना?
नाही, तेवढंच असतं, तर नाही राहिलं काय.
गणेश, स्माईल, चेहरा स्माईल.
हार आहे का एखादा शिल्लक असला?
हा.
आओ.
बस. हार शिल्लक आहे का एखादा?
हम्म.
नाही ना.
बाहेर घ्या दणकट तुझ्या
गणेश दादा, पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट राहिली आपली.
हा.
शिवानी, इकडं बघा.
शिवानी, वरती बघा.
थांब. वेट, क्लोजअप घेतोय. हा, पडा पाय.
हात ठेवला होता का?
डोक्यावर.
ओके, पहिल्यांदा हात हात नॉर्मल घ्या. पाय पडा म्हटल्यानंतर पडायचं. रेडी?
आणि वरी बघायचं.
हात थोडासा का एकदम छोटस घे.
घ्या दर्शन.
कसं तर तोंड कर. आता बघा बघा, आता काय झालं? खाती की नाही हा? अरे वा, शिवानी किती हुशार आहे.
हा.
तर खा.
हा, आता तोंड, आता तोंड वाकडं कर.
आई ग, हसलं तर आणि ऍक्टिंगला छान केलं ताईंनी.
आता तोंड. हा, ओके. हस दे मामाकडे, स्माइल दे एकदा बघून.
हे ताईंनी ऍक्टिंग छान केली बरं का.
ऍक्टिंगच्या बाबतीत एक नंबर आहे, चेहऱ्याचं एक्सप्रेशन करायला एक नंबर आहे.
मग काय, खरंच एक्सप्रेशन भारी.
आंबट गोड तिखट झालं व्हिडिओ सगळं. आता फोटोग्राफी चालू केली बघा. योगिताचा फोटोशूट चालू आहे का नाही योगिता?
हा.
ताई, इथे समोर बघा. थोडं असं इकडे फिरा.
मस्तपैकी दिवस मावळा गेला दिल्लीला तिकडे.
थोडंसं राईट, गुढीकडे बघायचं. हा बघा आता. हा, लय नाही तर समोर समोर बघा. पुढच्या बघा. हा.
जवळ उभं राहायचंय.
येते त्या सगळी बघा.
ओके. हा, फक्त नॉर्मली इकडं गुढीकडे बघा.
इकडे बघा, उडीकडे. इकडे बघा, काय इकडे.
इथं बघायचं इथं.
आई, डोळे झाकू नका, तुमचे डोळे झाकता.
अरे समोर बघ, समोर बघ, त्यांच्याकडे बघ,
खुशा.
ओके.
समोर बघ.
हा, तुम्ही दोघे, तुम्ही सगळे त्या दोघी.
हो बरा, हो बरा, सगळे झालं का फोटोशूट?
ए झालं, अंदर भडक पडलं बघा बाहेर सगळा.
अंधार भडूक झाला बघा, सगळा अंधार झाला.
हं.
सगळे लाइटिंग तशीच आहे, अजून काढायची तर अंधार झालाय. सगळे फोटो झाले तर व्हिडिओ झाले तर होय.
आहे व्हिडिओ झालाय. हा, आम्हाला दुपारपासनं पाक संध्याकाळ झालेली आहे.
हा.
दिवस गेला ना सगळा.
तर सगळं हा.
अक्काच्या अक्का दिवस गेला.
सकाळपासून ते संध्याकाळ झाली म्हणायचं.
जेवण केलं नाही असतं येणार.
मग कसा वाटला मेकअप आणि फोटोशूट?
हो, एक
हा, आम्हाला
पण नक्की
नंबर नाथ खुळा.
छान वाटलं. आता आपल्या पब्लिकला विचारूया.
नक्की नक्की सांगा, नक्की सांगा, ज्यांना कुणाला आवडलं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक पण करा त्याचे.
हा.
हा.
हा, लाईक पण करा. तुम्हाला लवकरात लवकर फोटो व्हिडिओ बघा भेटतील इंस्टावर म्हणा. होय.
हा, युट्यूबवर वगैरे.
नक्की नक्की.
चला मग, लय दमलो, बाय बाय करू.
चला, बाय Bye bye.